एका कलाकाराने किती प्रभावसंपन्न असावे याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आपला सिद्धू. अभिनेता siddharthjadhav या कलाकाराचा कलेच्या क्षेत्रातील अवका खूप व्यापक आहे. मराठी नाटक, सिनेमा, टेलिव्हिजन, बॉलिवूड, बंगाली चित्रपट अशा सर्वच ठिकाणी अभिनेता siddharthjadhav हे नाव गाजलेले आहे. कलेच्या प्रत्येक मंचावर त्याचे नाव कलेची जादू दाखवली आहे. मुंबईतील सर्वसाधारण कुटुंबात वाढलेल्या सिद्धार्थचं मराठीवर विशेष प्रेम आहे. म्हणूनच मराठी चित्रपट, टीव्ही आणि रंगमंच येथे त्याचे प्रेम दिसून येते. उत्तम अभिनयशैली, साधी राहणी आणि प्रत्येकाला अगदी आपलंसं वाटणारा प्रत्येकाच्या मनात बसलेला आहे. प्रेक्षकांचा त्याला खूप सपोर्ट आहे. प्रेमळ स्वभाव यामुळे सिद्धार्थ कायम चर्चेमध्ये असतो. कॉमेडी किंग म्हणून सिद्धार्थ जाधवची भन्नाट कॉमेडी तुम्हाला लवकरच मोठ्या पडद्यावर पाहायला मिळत आहे. अंकुश चौधरी, siddharthjadhav, Vaidehi Paranjpe, Sayaji Shinde, Vijay Patkar, Prasad Khodekar यांची प्रमुख भूमिका असलेला लोचा हा चित्रपट खूप फेमस झालेला आहे. siddharthjadhav म्हणजे कॉमेडीचं विद्यापीठ असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. अभिनेता siddharthjadhav याचा जन्म 23 ऑक्टोबर 1981 रोजी कोकणातील रत्नागिरी या गावी झाला होता. तर वास्तव्य मुंबईत आहे. मुंबईतच तो लहानाचा मोठा झाला. वडील रामचंद्र जाधव, आई मंदाकिनी जाधव आहे. मुंबईमध्ये असताना siddharthjadhav याचे शालेय शिक्षण भिवंडी महापालिकेच्या शाळेतून झाले. सरस्वती महाविद्यालयातून पुढचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर DGP Rupalian कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातून त्याने पदवीचे शिक्षण पूर्ण केले. सिद्धार्थने 10 मे 2007 मध्ये तृप्ती अलवरकर यांच्याशी लग्न केले. त्यांना स्वरा आणि इरा या दोन मुली आहेत. हे जोडपे परफेक्ट कपल म्हणून लोकप्रिय आहे. मुलगी इरा आणि तो सतत मजामस्ती करत असतात. सदाबहार अभिनयासाठी प्रसिद्ध सिद्धार्थ त्याच्या वैयक्तिक जीवनातही तेवढीच धमाल करत असतो. इन्स्टाग्रामवर दोघा बापलेकीचे मस्ती करायचे फोटो, व्हिडिओ तो शेअर करत असतो. सिद्धार्थने त्याच्या अभिनय कारकिर्दीला लहान वयापासूनच सुरुवात केली आणि वयाच्या 15व्या वर्षी त्याने अभिनयाला पहिला पुरस्कार मिळाला. 1996मध्ये त्याला रविकिरण बालनाट्य स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट कलाकाराचा पुरस्कार मिळाला. थिएटर करतानाच त्याने DD सह्याद्रीवर 10 बाबूराव हसा चटक फू, घडले बिघडले आणि दार उघड रान गडे यासारख्या विविध कार्यक्रमांमध्ये काम केले. थिएटरमध्ये काम करत असताना संजय नार्वेकर अभिनीत नाटक लोचा झाला रे मध्ये सिद्धार्थने आदिमानवाची भूमिका केली होती. त्याच्या या भूमिकेतील त्याच्यातील दगडाच्या एका अष्टपैलू कलाकाराचे दर्शन घडले होते. लोचा झाला रे या नाटकातील भूमिकेनंतर सिद्धार्थला संजय नार्वेकरांची मुख्य भूमिका असलेला पहिला मराठी चित्रपट ऑफर करण्यात आला. या चित्रपटाचे नाव होते अगं बाई अरेच्चा. या चित्रपटापासून त्याने मराठी चित्रपटातील आपला झेंडा रोवला. त्यानंतर त्याला मराठी चित्रपट आणि मालिकेच्या ऑफर्स मिळायला लागल्या. जत्रा, लालबाग परळ, हुप्पा हुव्वा इत्यादी चित्रपटातील अभिनयामुळे त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. 2006मध्ये रोहित शेट्टीच्या गोलमाल फन अनलिमिटेड या अत्यंत यशस्वी कॉमेडी चित्रपटातील त्याची सत्तू सुपारीची भूमिका चांगलीच लोकप्रिय झाली होती. या भूमिकेने त्याला बॉलिवूडमध्ये स्थान मिळवून दिले. सत्तू सुपारी ही व्यक्तिरेखा सिद्धार्थच्या कारकिर्दीला कायापालट देणारी ठरली. सिद्धार्थने गोलमाल रिटर्न्समध्येही काम केले होते. अचूक कॉमेडी टायमिंगसाठी ओळखला जाणाऱ्या सिद्धार्थने 2007मध्ये बकुळा नामदेव घोटाळे या मराठी चित्रपटातून त्याची पहिली भूमिका साकारली होती. साडेमाडे तीन, 2008मध्ये दे धक्का, क्षणभर विश्रांती, शिक्षणाच्या आईचा घो, इरादा पक्का, फक्त लढ मना, कुटुंब, टायमिंग, टाइमपास प्लीज, शब्बास, फास्टर फॅन, येरे येरे पावसा, माऊली, सिटी ऑफ गोल्ड या चित्रपटातील siddharthjadhav भूमिका चांगल्याच गाजल्या होत्या. याशिवाय सिद्धार्थने अनेक मराठीतून प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, खो खो, माणूस एक माती, घर होते मेणाचे, सर्व लाईन व्यस्त आहेत, धुराळ, खिचिक, जत्रा, चांगभलं, बाप रे बाप डोक्याला ताप अशा अनेक मराठी चित्रपटातून सिद्धार्थ जाधवने प्रेक्षकांना पोटभर हसवलं आहे. सांबा या चित्रपटात त्याने सब इन्स्पेक्टर संतोष तावडेची भूमिका केली होती. राधे या चित्रपटात त्याने रणजीत मावानीची भूमिका केली होती. गोलमाल रिटर्न्समध्ये सिद्धार्थने लकीच्या असिस्टंटची भूमिका केली होती. मिथुन चक्रवर्ती यांची मुख्य भूमिका असलेल्या आमी सुभाष बोलचो या बंगाली चित्रपटात सिद्धार्थ यांनी अभिनय केला आहे. सिद्धार्थ जाधवची मुख्य भूमिका असलेला रझाकार हा चित्रपट तेलुगू भाषेत देखील दाखवला गेला. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक पान उघडीत दाखवणारा मराठीतील हा चित्रपट पहिल्यांदाच इतर भाषेत दाखवण्यात आला होता. हा मराठी चित्रपट सिद्धार्थच्या आवडत्या चित्रपटांपैकी एक आहे. चित्रपटात प्रियतमा पोतराज परश्या आणि पाटलाची लेक गौरी यातील प्रेमकथा दाखवली आहे. मराठी, बॉलिवूड असे अनेक चित्रपट सिद्धार्थने आपली फुल एनर्जी लावलेली आहे. पत्नी तृप्तीसोबत त्याने नच बलिये 8मध्ये सहभाग घेतला होता. कॉमेडीसोबतच एक उत्तम डान्सर देखील आहे हे त्याने अनेक सिनेमांमधून दाखवले होते. नच बलियेच्या सेटवर देखील त्याने आपल्या डान्सचा जलवा दाखवला. नेहमीप्रमाणे लक्ष वेधून घेतले आहे. तर तुम्हाला siddharthjadhav हा आवडतो का? याची कॉमेडी तुम्हाला आवडते का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि siddharthjadhav याला त्याच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हो, आत्तापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.